मंगलमूर्ती मोरया, जय श्रीराम, जय हनुमान. मंडळी, आज आपण जो व्हिडिओ बघणार आहोत तो आहे उपासनेसंदर्भात. म्हणजेच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपलं सर्वांचा आराध्य दैवत प्रभू श्री रामराया हे अयोध्येतील राम मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. त्याच निमित्ताने या गणपतीपुळ्यातील भगिनी महिला मंडळातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन असं ठरवलं की एक जानेवारी दोन हजार चोवीस ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या प्राणप्रतिष्ठापनाच्या दिवसापर्यंत इथे एकत्रित येऊन सर्वांनी प्रभू श्री रामरायाची उपासना करायची, हनुमंताची उपासना करायची आणि आरती, आपल्या गणपती बाप्पांची आरती, रामरायाची आरती आणि असा भरगच्च उपासनेचा कार्यक्रम इथे आपण साजरा करायचा. इथूनच श्री रामरायाची उपासना करायची, भक्ती करायची असं ह्या इथल्या महिला मंडळातील सदस्यांनी, भगिनींनी ठरवलं. ही उपासना त्या करणार आहेत आणि आजपर्यंत ती चालू आहे. ही उपासना झाल्यानंतर आपापल्या परीने जो तो इथे नैवेद्य श्रीरा प्रभू श्रीरामांना अर्पण करतो आणि ती हा प्रसाद सर्वांना इथे वाटला जातो, या भगिनीमध्ये वाटला जातो आणि दिवसभराच्या कार्यक्रमाची सांगता होते. बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर त्या दिवशीसुद्धा इथे उपासना असणार आहे आणि त्यानंतर महाप्रसाद होईल आणि या कार्यक्रमाची सांगता इथे होणार आहे. तेव्हा हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल आणि तुमच्या इथे सुद्धा तुमच्या गावामध्ये, तुमच्या वाडीमध्ये, तुमच्या घरामध्ये अशा पद्धतीची उपासना तुम्ही नक्की करा. यामुळे सर्वजण एकत्र येतात, बंधुभाव वाढीस लागतो, सर्वजण आपण एकत्र येऊन भेटतो आणि सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. या उक्तीप्रमाणे आपण चांगल्याच गोष्टी तर करायच्या आहेतच, त्याचसोबत आपण भगवंताचा आशीर्वादसुद्धा घ्यायचा आहे. म्हणजे या चांगल्या कार्याला आपल्याला भगवंताचे आशीर्वाद मिळणार आहेत आणि त्यामुळेच आपण सगळ्यांनी एकत्र येऊया. तुमच्या इथे सुद्धा तुम्ही हा असा उपक्रम चालू करू शकता. अगदी आधी जरी शक्य झाला नसला तरी इथून पुढे चालू करा आणि नक्कीच काही दिवस, काही वर्ष तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य असेल त्या पद्धतीने अशी उपासना चालू ठेवा. आपण सर्वांनी अशी उपासना चालू ठेवूया. मंगलमूर्ती मोरया, जय श्रीराम, जय हनुमान.
भजना लागे यावे हरी, मानव करे हरी, भजना लागे यावे हरी, भजना लागे यावे हरी, सजना लागे यावे हरी, मान करे भजन हरी, भजना लागे यावे हरी, श्रीराम लागे यावे हरी, भजना लागे यावे हरी. श्रीराम श्रीराम मारू हका, रघुवीर आले झगडू का. श्रीराम श्रीराम मारू हका, रघुवीर आले झगडू का. रघुवीर आले झगडू का. अंतरात्मा दर्शने रोषणास्ति इति श्रीरामदासकृतं समर्पितं सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्ति श्रीमद्हनुमान् कीलकं श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेदाचानुभावं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थारबोधे प्रचलन करावी सर्वथा बुद्धी माझी. अचळ वचन लीला लागली आस तुझी. चपळ म्हण मनाचे मोडिता मोडवेना, सकळ सृजन माया तोडिता तोडवेना. घडी घडी बिघडे हा मैत्री दे रे राम, विद्या वैभव दे रे राम, उदासीनता दे रे राम, मागो नेणे दे रे राम, भजन करे ते दे रे राम, तुझी दे रे राम, आलाप होई दे रे राम, धाक माता दे रे राम, अनेक धाटी दे रे राम, रसाळ मुद्रा दे रे राम, जाड कथा मज दे रे राम, दस्तक टाळी दे रे राम, कोमल रूप जय जय राम, कलंकी मुख जय जय राम, रघुपती राघव जय जय राम, रघुकुलमंडन जय जय राम. कारणा श्रीराम राम हे म्हणा, अपाय होत चुकला उपाय हा धरा धरा, नसे जयासी पूर्णा श्रीराम राम हे म्हणा. बहुत प्रयत्न. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय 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 जय राम, श्री राम, श्रीराम जय राम जय जय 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 राम. जय देव जय.
जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. साकल्या निजवल्या कौशल्या माता, भूकन्या अनन्या लक्ष्मण सीता, ते सर्व आशीर्वादा, दशरथ नृपनायक धन्य तो पिता. जय देव जय देव जय रघुकुलतिलका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका. जय देव जय देव. आचार्य गुरुवर्या कार्याचे फळ, रविकुळ मंडन मंडन संसार मूळ, सुरवर मुनिवर किन्नर ध्याती सकळ, धन्य तो निजदास भक्त प्रेमळ. जय देव जय देव जय रघुकुलतिलका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका. जय देव जय देव. सत्राणे उड्डाणे ओंकार वदनी, करिडमरू मंडली उज्ज्वल गगनी, कडाडले ब्रह्मांड धावते त्रिभुवनी, सुरवर मेषाचल झाला या क्षणी. जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे नि प्रसादे नवी कृतांता. जय देव जय देव. भुरकुंडी पाताळे उठला प्रचंड, गगनला धरणी मानिला छेद, कडाडले पर्वत गगन उच्छेद, रामी राम गाथा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नि प्रसादे नवी कृतांता. जय देव जय देव. उत्कट साधून शिळा सेतू बांधोनी, लिंगोरे लंका मोक्षोनी, काम क्रोधादिक राक्षस नरकोनी, देह अहंकार वंदितोनी. जय देव जय देव जय गोदा रामा, परमात्मे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. प्रथम सीता स्तुती हनुमंत केला, लंका दहन करुणी अखया मारिला, मारिला जन्माई भुवनी त्राळीला, आनंदाची गोडी घेऊन आला. जय देव जय देव जय गोदा रामा, परमात्मे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. निज बळे निज शक्ती सोडविली सीता, म्हणून येणे झाले अयोध्या रघुनाथा, आनंदे ओसंडे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौशल्या माता. जय देव जय देव जय गोदा रामा, परमात्मे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. अनाहत करती अपार, अठरा पद्मे वानर करती भूकार, अयोध्येसी आले कुमार नगरी होत आहे आनंद थोर. जय देव जय देव जय बोधा रामा. परमात्मे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय सहज सुवासनी राजा रघुवीर सोहम भावे तया पूजा उपचार. सहजांची आरती वाद्यांचा गजर माधवदासा स्वामी आठवना विसर. जय देव जय देव जय बोधा रामा. परमात्मे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण दयान पाहिन प्रेमे अनन्य आनंद पुण्य भावे वाईन म्हणे त्वमेव माता पिता राया कल्याण करी राम राया. जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया राम राया कल्याण करी राम राया कल्याण करी राम राया राम राया. देवा प्रसाद हा मज द्यावा देवा प्रसाद हा मज द्यावा. विसर तुझा न पडावा देवा प्रसाद हा मज द्यावा देवा. नमो गुणवंता अनंता रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. धर्माच्या रामा रामाने ढाळियले ऐसे जाणून राम भक्ती करता ऐश्वर्य लाभले. आता धर्म सख्या तुझ्या पुढलिया नवदस्व तेणे असे. इच्छा होतची मानसी कसे हा देह तुझा असे. रामचंद्र महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. जय जय रघुवीर समर्थ. महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.